हा वा तिकडे लगे तिकडून ठेवलं ना लय चांगले दिसतात. तिकडून ठेवलं तिथं लय चांगले दिसतात. पाहतो ते याचं काय याचं काय देवाला काय नाही किती क- पुढे गेलं तर
चला माझ्या बहीण भावांनो, लाईक करा, कमेंट करा.
त्याला ते पगार चालू होता
त्या भीतीला लावा तरी मग
कुठं?
आणि मागून आहे ना ते नाही पुढे नाही.
नंतर चांगलं चांगलं
बरं याला मोबला याला पगार लय लय कर जाते झाले.
त्याचे मोबाईल
अभिनंदन माझ्या बहीण भावांनो. चला माझ्या लाईव्हला पटपट. लाईव्ह चालू झालेली आहे माझी. पेन आणले आपलं ते हे मोबाईल. माझ्या बंधू भावांनो, चला मग आमची लाईव्ह झाली तर बघत जाईन तू.
मला सुन सुनच वाटते.
कसं आहे ना डोळे जातील ना किती होशील ना मोबाईलानं.
लाईक झाली नाही तर काय तर या वयात मो मोबाईल पाहणं चांगली गोष्ट नाही.
भात मागा जरासं पाणी कसं का झालं दिलं टाकून म्हणलं माझ्या भार म्हणच्या सापडा नाही म्हणलं माझ्या नसं
लाईक करा माझ्या बहीण भावांनो. मी आलो दवाखान्यातून.
हातात कोण कोणता
माझा हात बघा, मलम लावला. दे ना रे जरासा, मला दिसत नाही तितक्या लांबचं.
चष्मा लावा.
कामाला का लागले ना बरं फोन घेवा
चष्म्यानं नाही नाही फोन तर घ्यायच लागलो बाबा. मग कोण मागते तुले?
पाच काम नाही तो बैन्यावर घ्यायचा बैन्यावर.
तो हात होऊन गेला आता, हात होऊन गेला.
हं? मग आता ते करायला का
कार्ड घ्या लागेल.
कार्ड माझ्या किती काल कोण दोन तीन झाले मला आले तुम्ही कार्ड तरी घेऊन ठेवा.
त्या त्या माणसाजवळ आहे का?
एका दोन चार घेतलं ना.
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या साहेब लोकांनी जर त्या नंबरवर फोन केला तर तेवढेच नंबर पडू शकतात.
हं
जर
त्या तिथं आहे ना,
कुठं?
त्यामध्ये
हा
थांबा ना मग देते ना.
देते ना.
एका भाकरीची चपाती केली का मला कुटकी होतं मग डाळ तेवढीच काम येते. मी घेतली भाकर खाते म्हणल्यावर मग होते.
चला माझ्या बहीण भावांनो, मला एक लाईक करा ना मा, आणि कमेंट करून सांगा.
हं. आणि कानी पाण्यात ठेवू सुधी उद्या कानी पायटच मी तो अंगावर घेईल नाही वेळ बसला ना मी जाईल.
मानसा तू गर्व सोडी. मी दवाखान्यातून आलो माझ्या बहीण भावांनो. मला काय नाही, फक्त एकच लाईक मारा.
बस बस मला फक्त एकच लाईक काय नाही, मला फक्त एकच लाईक.
माझ्या बंधू भावांनो, एकच लाईक मारा मला, एकच लाईक.
का भाकर नाही बस पोरगं त्याला सून देते नाही तर का भाकर बसायची त्यांनी कुटके कर.
मग चष्मा दे रे तिथं. चला भरा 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 म्हाताऱ्या माणसाची लाईव्ह बघायला.
कुठं आहे?
आणि एक लाईक मारा माझ्या बंधूंनो. कुठे आहे रे चष्मा? इथं तिथं कुठं नाही कळालं. आणि माझ्या बहीण भावांनो कमेंट करा ना मला. एक लाईक मारली माझ्या भावाने, मारली का बंधूंनो? Thank you, अभिनंदन.
वाचा ना आता.
चष्मा घालतो माझ्या मित्रांनो. संदीप दादा ने एक लाईक मारली, thank you Sandeep दादा. कसं काय काका? एकदम छान दादा, पण तब्येत दादा बरोबर नाही माझी.
तुमची कशी ए तुमची कशी?
संदीप दादा म्हणतात जवान झाला का? नाही दादा, जवान कशाचं दादा, म्हातारपणच म्हातारपणच राहणार. म्हातारे माणसं कुठे जवान व्हायला लागले का दादा?
काय बोलता काय नाही, यायचं जेवण झालं काय विचारा.
जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? आणि किरण दादा म्हणतात हॅलो हॅलो, मी बाबराव बोलतो. छानपैकी दादा, करण दादा, किरण दादा चहा वगैरे नाश्ता जेवण झालं का? माझ्या किरण दादाने लाईक केलं, thank you. दवाखान्यात गेलो माझे बहीण भावांनो, मलम दिला लावायला. डॉक्टर साहेब फार छान होते, त्यांनी सर्व माहिती सांगितली. म्हणत काय बाबा घाबरू नका, आपण तब्येतीकडे लक्ष देऊया आणि यांचा निर्णय लावू. एक आणखीन लाईक मारली, धन्यवाद. तर म्हणत आपण काय ते हे सध्याचं औषध नाही म्हणत म्हणत त्याच्यात बाबा म्हणत एक प्रकार नाही या दुखात. म्हटलं सर काही लोक म्हणतात कडवा दादा अभिनंदन तुमचे, लाईक करा दादा तुम्ही पण एक कडवा दादा. बाय बाय ना बॅटरी कमावली याची काय आहे बाय नाही जाणार झाली ते चार्जिंगच झाली त्याची.
बंद झालं का? बंद झालं का?
तर माझ्या बंधू भावांनो लाईक करा आणि कमेंट करा मला.
पाहते मी इथं लावतो. हा.
होय. जरा ते चार्जरवर
चार्जिंगला लावतो माझ्या बहीण भावांनो.
नाही तसंच आणा आणा तसं बरोबर लावतो. अरे का आणा ना ते ते लावा लाईट दे का ते लाईट लावा, हे बंद करा नाही तर होईल बंद. आणा
मेन कपडा काय ठेवू.
खराब होत ना, असं खराब होत मग ते ते लावा म्हणलं नाही तर ते बंद करा.
संतोष दादा I love you जान. संतोष दादा
बस का?
एक लाईक करा दादा. नाही, संतोष कुमारी आहे है ना, कुमारी आहे ना, संतोष कुमारी है ना. एक लाईक करा संतोष दादा,
संतू दादा का मेरी जान मेरी जान. हा जमलं का?
लाईक करा, कमेंट करा आम्हाला. बरोबर नाही, एकच लाईक करा, फक्त एकच लाईक,
मेरी जान मेरी जान.
एक लाईक करा ना दादा आम्हाला.
त्याच्यात पाहा ना, इथं काय पाच काम नाही तिथे तिथे ना राहू द्या ते काय नाही ते का तुम तुमचं दिसता ना, तुम्ही थोडी होता ते राहता ना करा होता करायचं असेल तर ते ते त्याच्यात पहा.
नाही नाही, इकडं करणं थोडं दिसून नाही राहिलो. चंद्रभागेच्या तीरी उभा आणि सकाळी आले होते ते. जय भीम ताई तुम्हाला. बघ फॅमिली ताई तुम्हाला माझा क्रांतिकारी जय भीम ताई. आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो, खूप छान व्हिडिओ काढता. तर मला एक लाईक मारा ना ताई. चार नंबर लाईक केले, thank you ताई.